मेसेज पडायला लागलेत बाई बचत गटाचे.
झालं झालं गाव हिंडून, गाव हिंडायचं नाही तर येऊन बसायचं खुर्चीवर, एवढंच काम आहे तुम्हाला.
ए, कुणाला बोलते तू?
तुम्हाला बोलते तुम्हाला.
मला बोलायचं काय संबंध आहे? लहान आहे ना तर लहानच राहायचा.
हा लय दिवस झाले लहान आहे, लहानच राहिले, आता नाही राहणार लहान.
तुला कोणी शिकवलं? पर काय काय फुटले तुला?
पर काय जेव्हापासून या घरात आले ना तेव्हापासून तुमचे नाटक बघते, कशा काडीच्या कामाला हात लावत नाही मी आल्यापासून.
काडीच्या कामाला हात लावत नाही पण बाहेरच्या काम करते ना मी. तुझ्या आणि घरातलं एकच नाही करायचंय मला, बाहेरचं पण करायचंय ना.
बाहेरचे बाहेरचे काम करता म्हणजे उपकार नाही करत का?
उपकार नाही करत खायला नाही लागत का? आ
खाईल माझा नवरा कमवतो तेव्हाच तर खायला भेटतं ना. तुमचा नवरा गाव गाव हिंडतो नुसता.
माझा नवरा पण कमवतो, हिंडत नाही निसता. तुझा नवरा एक छटाकभर काम करतो आणि त्यात लई शाने नको बनत जाऊ.
हा बघितलं मी किती छटाकभर म्हणायचं नाही हा, वाटलं छटाकभर वाटतं ना तुम्ही जाऊन रानात काम करा म्हणून बघ कळन तुम्हाला छटाकभर असतं का नाही.
हा हा आम्हाला गरज नाही, आम्हाला गरज नाही तुमच्या आणि अडाणी नाही ना आम्ही.
ओ सासूबाई सासरे
ओ आत्या, हिचा आवाज बघायला चढायला लागला, आज काय झालंय काय नको कुठून आली शेपारून.
काय चाललंय? छटक माझ्या नवऱ्याला मग छटाकभर काम करता तुम्ही तिकडे जाऊन, काय ते रानातलं करतात म्हणून तर गिळायला भेटतं ना चार भाकरी आपल्याला.
शांत होय, शांत होय.
अरे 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 काय चाललंय सुनबाई तुमचं दोघींचं काय चाललंय काय?
बघा तिची तनतन. माझं तर काही नाही, ती आल्यापासून तनतन करायला लागली, कुठून आली कुठून नाही काय माहिती, तनतन करायला लागली मुकार.
तुम्हाला तुम्हाला कधी दिसले का मी तनतन करताना? मी गपचूप घरातले काम करायचे.
अगं पण झालं काय? चांगलं चाललंय आपलं, कशाला असं भांडण करता मोकार?
चांगलं चाललं असं तुम्हाला वाटतं पण काही चांगलं चाललं नाहीये.
आता काय झालं?
अहो पण ही काम बिम करून तुझे ठीक आहे, मी म्हणत नाही की करू नको, पण घरात पण जरा हातभार लावा.
बघा तुमच्या समोर मोठ्या जावाला कशा आरतुर बोलती.
आवाज आव बोलायला ना तसं आवाज म्हणजे ना मोठ्यासारखं वागावं लागतं.
ए आम्हाला आवाज दिलाय ना तुम्ही, आणि मग तरी आमच्या समोर एवढे भांडणं करताय तुम्ही. हा आणि हे बघ, तू जरी शेतात करत असली ना, ती बी बाहेरून चार पैसे कमवून आणते आणि घरात काम करते ती.
सुनबाई
मी म्हणत नाही की मग तू काम नको करू, मी असं काहीच म्हणत नाही.
मग मग
मी म्हणते की घरात तिकडून आलं ना काम करून तर घरात पण चार गोष्टीला हात लावावं.
हे बघ, आपल्या घरात सगळं चांगलं चाललेलं आहे आणि चार लोकांना आहे ना तमाशा करू नका आणि चार लोकांना हसू करू नका. आपला परिवार, आपलं एकत्र कुटुंब आहे, तर असं वायली करू नका ना असं भांडणं करू नका दोघी जणी.
तुम्ही एकत्र कुटुंब एकत्र कुटुंब म्हणून असं का मानता तुम्ही? असं बंधन टाकल्यासारखं होऊ राहिले मला तर.
काय बंधनात याच्यात, काय बंधनात? अगं काय तू
अगं काय झालं काय सुनबाई तुला?
मला माझ्या मर्जीप्रमाणे काही वागताच येत नाही सगळं.
थोडं थांब, शांत हो. मुलं आल्यानंतर मी बोलतो त्यांच्याशी. थोडं
बघा तुम्ही आहे ना पोरांना बोलून घ्या.
येतीलच पोरं, मग त्यांच्या संग आपण बोलू सगळं काय ते.
हे पण कुठं राहिले काय माहिती.
भांडू नका मोकार तुम्ही.
एवढं तंतन करायला काय झालंय? हा अगं हिला म्हणती का मोठी जाव आहे
पण हिला कळत नाही का हिने घरातले चार काम
बघा
ना
ह्यांना
घ्या.
जरा.
बरं ठीक आहे, ह्यांना कळत नाही का घरातले चार काम करावं हे करावं?
पूजा अगं शांत हो. हे बघ, मोठी जाऊबाई जरी तुझी असली ना तुला वाटत, पण ती बचत गटाचे अध्यक्ष आहे, बाहेर जावंच लागतं कामानिमित्त. मग आता घरची कामं म्हणजे वाटून वाटून निसर्गाने ज्याला त्याला प्रत्येकाला कामं ही वाटून वाटून दिलेली असतात, ती आपण करावीच लागतात. आणि हे जे तुझं जे भांडण चाललंय का रास्त आहे तुझं, काय चुकीचं नाही, पण हे आपण मुलं आल्यानंतर समजून घेऊ सगळ्या गोष्टी. आता काय वाद घालू नका, बरोबर ना?
बरोबर आहे, तुम्ही जावा जावा आहे पण बहिणी बहिणी सारख्या राहा. आणि माझा नवरा माझा नवरा,
हा हे चुकीचे आहे. तुमचे नवरे आमचे मुलं आहेत ना आधी, नंतर तुमचे नवरे झालेत ना, त्याच्यामुळं भांडण काय करू नका.
माझं काही म्हणणंच नाही भांडायला.
गुन्ह्या गोविंदांना वागा.
गुन्ह्या गोविंदाने राहा दोघी. हे बघ, तू भांडे घासून घे, तू कपडे धुवून घे आणि त्या कपड्याच्या घड्या घाल. चल जा, जा लवकर जा, जा, चला पळा इथून, चला चला तुम्ही पण.
चला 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 चला.